नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आणि आपण पाहतोय की भीमसैनिक जनरल कामगार युनियन यांची आज आझाद मैदानामध्ये इथे आंदोलन आहे. काय त्यांचा विषय आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय सांगाल सर, काय विषय आहे आणि काय मागणं आहे आणि एकंदरीत अमेझॉनचा विषय आहे, तर मग सगळे जे भीमसैनिक एकवटलेत त्याचं काय म्हणणं आहे तुमचं?
विषय असा आहे की 2008ला महाराष्ट्र शासनाने एक निर्णय जाहीर केला होता. त्या निर्णयानुसार जे स्थानिक कामगार आहेत किंवा स्थानिक राहणारे लोक आहेत त्यांच्याकरिता त्यांनी तो निर्णय घेतला होता. जेवढे पण उद्योग आहेत जे मुंबईमध्ये आहेत, महाराष्ट्रामध्ये आहेत, त्या उद्योगांमध्ये स्थानिकांना प्राधान्य देण्याबाबतचा तो निर्णय होता. आज 2008 नंतर 2025 आलं, पण त्या निर्णयाची अंमलबजावणी ही कुठल्या कंपनी करत नाहीये. आणि जेव्हा आम्ही याची माहिती घेतली आणि अनेक बेरोजगारी आम्हाला आमच्याकडे संपर्क करू लागले, त्यावेळी ह्या निर्णयानुसार काय काम चालू आहे त्याची आम्ही माहिती घेतली असता आमच्या असं निदर्शनास आलं की कुठलीही कंपनी या निर्णयाची अंमलबजावणी करीत नाही आहे. त्यापैकी एक ॲमेझॉन ही कंपनी होती. ॲमेझॉन कंपनी आणि अजूनही इतर कंपन्यांना आम्ही निवेदन दिलं होतं की आपण जे आपली स्टाफ आहे, जे आपले कामगार आहेत, ते या निर्णयानुसार आपल्याला ठेवणं बंधनकारक आहे, कारण हा निर्णय हा सगळ्या उद्योगांवर बंधनकारक होता. ॲमेझॉननी त्याची अंमलबजावणी केली नाही, आम्हाला कुठलंही उत्तर दिलं नाही. ज्यावेळी आम्ही कामगार आयुक्तांकडे गेलो, कामगार आयुक्तांना भेटलो, कामगार आयुक्तांजवळ जेव्हा आम्ही गाणं सांगितलं त्यावेळी कामगार आयुक्तांनी आमची समेट घडवून आणली त्यांच्यासोबत. त्यावेळी
पण अमेझॉनचा जे बाकीचे कामगार आहेत त्यांच्यावर काय त्याचा परिणाम होतोय?
कोणताही परिणाम होत नाहीये. कारण असं आहे की ॲमेझॉन हे फक्त मुंबईमध्ये एका ठिकाणी नाही आहे. आता आम्ही सायनसाठी बोलत आहोत, मुंबईमध्ये अनेक ठिकाणी यांच्या ब्रांचेस आहेत. आमचं म्हणणं एवढंच आहे, जो गोवंडीमध्ये काम करतो त्याला गोवंडीमध्ये द्या, जो सायनमध्ये काम करतो त्याला सायनमध्ये द्या. तुमच्या वेगवेगळ्या ब्रांचेस असताना तुम्हाला हे करणं एकदम सोपं आहे. आणि त्याच्यामध्ये जे स्थानिक म्हणून कोण आहे त्याची व्याख्या सुद्धा दिलेली आहे. स्थानिक म्हणजे जो ह्या इकडे त्याचा जन्म झाला, जो 15 वर्षापासून इकडे राहतोय तो स्थानिक म्हणून मानला जातो. आणि त्यानुसार उद्योग विभागाने त्यांचं काम केलेलं नाही आहे, त्याचं त्यांना जे निर्णयाप्रमाणे काम करायचं होतं ते काम केलेलं नाही आहे. त्यामुळं आज तिकडं राहणारे जे स्थानिक बेरोजगार आहेत त्यांच्यावर अन्याय झालेला आहे.
सरांनी आता ज्याप्रमाणे सांगितलं, तर तुमची मुख्य मागणी काय आहे आणि प्रशासनाला काय इशारा द्याल?
माझं नाव किशोर गायकवाड आहे. मी 3.5 महिन्यापासून पत्रव्यवहार करतोय कलेक्टरला, कामगार भवन आणि मंत्रालयाला, पण आमची मागणी राष्ट्रीय कोण कोण हेच नाही करत. मग शेवटी आम्हाला असा निर्णय घ्यावा लागला की आम्ही उपोषणच्या जरियाते त्यांचे डोळे उघडतील असं आमचं एक प्रामाणिक मत होतं. जर ह्याच्यातून पण त्यांचे डोळे अगर नाही उघडले तर आम्ही उग्र आंदोलन यापुढे आम्ही छेडणार.
असं तुमचं सरकारला इशारा आहे.
हो.
ज्याप्रमाणे आपण म्हणतोय की ही जी सगळे भीमसैनिक जनरल कामगार युनियनची लोक आहेत, बऱ्याचदा पत्रव्यवहार करून सुद्धा मागण्या काही पूर्ण झालेल्या नाही आहेत. त्यामुळे आज शेवटचा पर्याय म्हणून त्या आंदोलनासाठी आझाद मैदान इथे आलेला आहे. त्यामुळे अशाच नवीन अपडेट सोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.